Dhamangaon रेल्वे नगरपरिषद निवडणुकीत भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अर्चना अडसड रोटे अक्का यांच्यावर घराणेशाहीचा आरोप. आधी अरुण अडसड, नंतर आमदार प्रताप अडसड, आता अर्चना अडसड रोटे असा आरोप होत आहे. आरोप झाल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते आणि घटक पक्ष आक्रमक झाले आहे.
घराणेशाहीचा आरोप होत असताना मी काही मागच्या काळामध्ये जाऊ इच्छितो. जेव्हा एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राम मंदिराचं आंदोलन सुरू होतं तर आदरणीय अरुणभाऊच्या नंतर अरुणभाऊच्या कार्यकर्त्याचा जर प्रथम धामणगावात जर कोणी पुढाकार घेतला असेल या आंदोलनासाठी, तर त्यावेळेस आम्ही लहान होतो. लहान असतानाही आम्हाला आठवते की अर्चनाताई ज्या ज्यांना आपण अक्का म्हणून ओळखतो, अक्का ते रोटे हे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये म्हणजे त्या त्यावेळेस त्या किती लहान असतील त्यावेळेस प्रथम पक्षाचा झेंडा घेऊन राम मंदिरचा राम मंदिराच्या समर्थनात त्यांना रस्त्यावर मी पाहिलेला आहे. त्यापासून अनेक आंदोलनामध्ये अक्का म्हणजे आमच्या अर्चनाताई म्हणजे अक्का ह्या पक्षाच्या वतीने एक हुजारू नेता म्हणून एक म्हणजे त्यांच्या बाल बालपणापासूनच त्या रस्त्यावर उतरायच्या भारतीय जनता भारतीय जनताच्या पार्टीसाठी. आणि आज त्यांच्यावर आरोप होतो. मी म्हणतो हा आरोप बिनबुडाचा आहे. मी एक रिपब्लिकन पक्षाचा आहे. मी रिपब्लिकन पक्षाच्या नात्याने मी त्यांच्याकडे जेव्हा गेलो होतो की अक्काताई तुम्ही उभं राहा, अक्कानं स्पष्ट नकार दिला होता की कोणताही कार्यकर्ता उभा करा, मी राहणार नाही. आणि जेव्हा अक्काने स्पष्ट नकार दिल्यानंतर आमच्याही डोळ्यातून पाणी आलं की अक्कासारख्या जुझारू नेता ज्या अरुणभाऊची सावली म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या नाही म्हणते, आता आपल्याला इलाज नाही आहे. पण शेवटी भगवंतानं माझं ऐकलं, वरूनच पक्षाचा आदेश आला आणि पक्षाच्या आदेशाला त्यांनी हो म्हटलं किंवा अक्काची मनस्थिती नव्हतीच. आणि पक्षाचा आदेश सोडा, इथं धामणगावच्या जनसामान्य माणसाची एक आवाज होता की इथं जर कोणी उभं राहिलं असेल तर आकाच राहिला पाहिजे. त्या जनमानसाला न्याय देण्यासाठी आक्का उभ्या आहे. घराणेशाहीवर आक्का उभ्या नव्हत्या आणि राहणारी नाही कधी. आमची तर इच्छा हे होती जर हा मतदारसंघ कधी जर राखीव झाला, महिला राखीव, तर आखाने त्याचं प्रतिनिधित्व करावं. पण आक्का तेही नाही म्हणते. आका लोकांनी जर म्हटलं, धामणगावच्या जनतेने, धामणगावच्या विधानसभेच्या जनतेने जर म्हटलं की आका उभ्या राहायला पाहिजे तर तो संपूर्ण डिसिजन आकाने घ्यावं. आम्ही आक्काच्या पाठीशी, आम्ही घराणेशाही म्हणून नाही आहे. भाऊ नंतर आज भाऊ थांबले आहे, भाऊ नंतर आम्ही जर कोणाकडे पाहत असन तर आम्ही आकाकडे पाहतो. आणि आका हा घराणेशाहीचा उमेदवार नाही, हा धामणगाव जनतेचा उमेदवार आहे, धामणगावकरांचे उमेदवार आहे. आणि हा आरोप चुकीचा आहे, याचं उत्तर तर मी सभेमध्ये देईनच. आज एवढी बोलू इच्छितो.
भाजपमध्ये घराणेशाही नाही,आम्हाला सक्षम उमेदवार मिळाला, कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया. घराणेशाही म्हणून आम्ही बघत नाही. अनेक आंदोलनात, समाजकार्यात अर्चना अडसड रोटे सहभागी असतात. यावेळी त्यांना उमेदवारी मिळाल्याने आम्हाला आनंद आहे.
माझं मत असं आहे की घराणेशाही तर अजिबात नाही. गावाचा विकास आमदार प्रतापदादा झाले, अरुण भाऊ झाले, यांनी गावाचा विकास केला. आणि आता जे अक्का आहे त्या नगराध्यक्ष पदासाठी आम्हाला असं वाटत नाही की हे घराणेशाही आहे म्हणून. गावाच्या विकासासाठी, नगरासाठी विकास करण्यासाठी सर्वांगीण विकास करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. घराणेशाही आम्ही अजिबात नाही.
तुम्हाला.
सक्षम उमेदवार आहे, घराणेशाही नाही आहे, सक्षम उमेदवार आहे अक्का. आणि ग- गावाचा विकास म्हणजे आतापर्यंत जे जे कार्य केले आहे अक्कांना ते कोणीच करू शकत नाही.
समाजकार्यात देखील त्यांचा.
समाजकार्य आहे, सामाजिक कार्य आहे, घराणेशाही नाही.
मला असं वाटते हे जो आरोप लोक करून राहिले ते एकंदरीत मूर्खपणाचे आरोप आहे. त्याचं कारण असं की अक्का मागील जवळपास तीस ते बत्तीस वर्षापासून समाजकारण असो, राजकारण असो, अरुण भाऊच्या वेळेपासून, प्रतापदादाच्या वेळेपासून राजकारणाचे धुरा आपल्या खांद्यावर घेऊन चालत आहे आणि एक सक्षम राजकारणी, सक्षम समाजकारणी असल्यामुळे आणि जनतेच्या मनातलं उमेदवार आणि कार्यकर्त्याच्या मनातून आलेला उमेदवार आहे, त्यामुळे कुठेच हा जा आपला घराणेशाही आपण याला म्हणू शकत नाही. त्याचं कारण एकच आहे की अक्कांचं आज जनते जनतेचा अक्कावर जो विश्वास आहे आणि मागील पंधरा वर्षापासून धामणगाव नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे आणि जनतेला सुद्धा विश्वास आहे की इथे भारतीय जनता पार्टी या धामणगावाचा विकास करू शकते. आमदार आपले लो लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड यांनी धामणगावात कानाकोपऱ्यात संपूर्ण विकास करून दाखवला. तोच विकास तेच विकासाचा ध्येय घेऊन अक्का यांना आपण आम्ही आम्ही त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी दिली आहे. इथे कोणत्याही प्रकारची घराणेशाही नाही. अरुण भाऊच्या राजकारण म्हणा, प्रतापदादाच्या राजकारण म्हणा, त्यांनी सक्रिय भूमिका साकारलेली आहे. इतके बोलून जय श्रीराम.
हा चुकीचा समज आहे, कारण धामणगावचा विकास हा भाऊच्या भाऊच्या नेतृत्वात प्रताप आमदार प्रताप प्रतापदादा अडसड यांच्या प्रेरणेने चालू आहे आणि हा विकास पुढे नेण्यासाठी आम्ही अक्काची उमेदवारी ही मजबूत समजतो आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे का धामणगावचा जो अपूर्ण राहिलेला विस- विकास आहे तो विकास आम्ही अक्काच्या नेतृत्वात पूर्ण करू. आणि घराणेशाही हा मुद्दा कुठेच नाही आहे. घराणेशाहीचा जर विचार केला तर राज्य पातळीवरून, देश पातळीवरून जर विचार केला तर ग- घराणेशाही याला म्हणू शकत नाही आपण. आणि शहराला जे नेतृत्व पाहिजे ते अक्काचं मजबूत नेतृत्व आम्हाला मिळालं आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही धामणगावचा जो अपूर्ण राहिलेला विकास आहे तो पूर्ण करू अशी आम्हाला पूर्ण विश्वास आहे.